नमस्कार घर आणि ती मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एप्रिल महिन्याचा संपूर्ण मिल प्लॅन पहिल्या आठवड्यापासून तर शेवटच्या आठवड्यापर्यंत अगदी प्रत्येक दिवसाचं नाश्ता दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्या मिल प्लॅनमध्ये मी प्रत्येक आठवड्याला दोन कडधान्य आणि दोन पालेभाज्या यांचं कॉम्बिनेशन सुद्धा घेतलेलं आहे नाश्त्याला प्रत्येक दिवशी वेगळा नवीन पदार्थ तो सुद्धा अगदी झटपट होणारा याप्रमाणे हा जो मिल्क प्लॅन आहे हा मी तयार केलेला आहे तर आज मी तुमच्याशी हा मील प्लॅन शेअर करणार आहे चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडीओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक शेअर जरूर करा तर आता आपण सुरुवात करूया एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून पहिल्या आठवड्याचा मील प्लॅन सुरुवातीला सोमवार रविवारी आपलं बऱ्याचदा हेवी जेवण झालेलं असतं तर त्यामुळे सोमवारी एकतर आपण झटपट काहीतरी नाश्ता बनवायचा म्हणून बनवत असतो किंवा मग कसं असतं की शनिवार रविवारचा आपला आराम झालेला असतो आणि सोमवारी अगदीच आपल्याला काहीतरी भारी बनवायचं कंटाळा आलेला असतो तर त्यासाठी आपण सोमवारी हलकं फुलकं म्हणजेच आपलं नेहमीचं उपमा किंवा पोहे हे बनवू शकतो तर आपल्या मिल प्लॅनमध्ये एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्याच्या सोमवारी आपण नाश्त्याला बनवणार आहोत उपमा आणि दुपारच्या जेवणात जर तुम्ही दुपारी वरण भात खात असाल तर तो तुम्ही बनवू शकतात काही लोक रात्री वरण भात बनवतात काही लोक दुपारी बनवतात किंवा काहीजण वरण भात बनवतच नाही कधीतरीच बनवतात तर मी ह्या मिल प्लॅनमध्ये दुपारी सुकी भाजी आणि पोळ्या किंवा भाकरी हे ॲड केलेलं आहे कारण दुपारी बऱ्याचदा आपला डबा असतो तर डब्यासाठी सुकी भाजी आपल्याला न्यायची असते आणि रात्रीच्या जेवणात मी रस्सा भाजीचं ऑप्शन ठेवलेलं आहे आता हा जो मिल प्लॅन आहे हा आपण दुपारचं रात्री आणि रात्रीचं दुपारी असं सुद्धा करू शकतो आहे तर मी आता तुम्हाला हा जो मिल प्लॅन आहे हा वाचून दाखवते आणि दुसरं म्हणजे मी व्हिडिओच्या शेव हा जो मिल प्लॅन आहे ह्याची इमेजसुद्धा देईल की प्रत्येक आठवड्याच्या मिल प्लॅनची तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकतात किंवा अगदीच तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लिहूनही घेऊ शकतात तर एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्याला आपण सोमवारी करणार आहोत सकाळी नाश्त्यासाठी उपमा दुपारच्या जेवणात वरण भात पोळ्या भेंडीची सुकी भाजी आणि सॅलड त्यानंतर रात्रीच्या जेवणात गवारीचा रस्सा गवारीच्या ज्या शेंगा असतात तर त्याची रस्सा भाजी सोबत भाकरी किंवा चपाती आपण जे काही खात असू ते आता ह्या जो वरण भाताचा ऑप्शन आहे मी दुपारी ठेवलं आहे पण तुम्ही ते तुमच्या सोयीप्रमाणे दुपारी किंवा रात्री ॲडजस्ट करून घेऊ शकता त्यानंतर मंगळवार मंगळवारी आपण नाश्त्याला पालक पराठा बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने पालक मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा हिरवी मिरची आणि आलं टाकून आणि त्यातच आपलं गव्हाचं पीठ टाकून मीठ चटणी आपल्याला जे काही हवं आहे ते टाकून मळून घ्यायचं आणि त्याचा पराठा तयार करायचा तर अगदी झटपट हा पराठा तयार होतो तर हा पालकचा झटपट पराठा कसा बनवायचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तर तुम्ही ते व्हिडिओसुद्धा चेक करू शकता तर मंगळवारी नाश्त्यासाठी बनणारे पालक पराठा दुपारच्या जेवणात असेल मूग डाळीचं वरण त्यानंतर भात आणि मटकीची उसळ पोळी किंवा भाकरी त्यानंतर मंगळवारी रात्रीच्या जेवणात असेल वांग्याचा रस्सा म्हणजे वांग्याची रस्सा भाजी त्यासोबत भाकरी पोळी आणि मिरचीचा ठेचा बुधवारी नाश्त्यामध्ये आपण बनवू शेवईचा उपमा तो पण लवकर तयार होतो त्यानंतर दुपारच्या जेवणात असेल नेहमीप्रमाणे वरण भात वरणात आता आपण आपल्या पद्धतीप्रमाणे किंवा आपल्या आवडीप्रमाणे चेंजेस करू शकतो मिक्स डाळीचं वरण म्हणा तुरीचं म्हणा किंवा मुगाच्या डाळीचं त्यानंतर असेल दोडक्याची मुग डाळ घालून बनवलेली भाजी जी सुकी भाजी असते छान लागते आणि पोळी तर बुधवारी रात्री आपण बनवणार आहोत खिचडी तर ही खिचडी म्हणजे आपली डाळ तांदूळ असलेली खिचडी असते असले, मसाला खिचडी तर आमच्याकडे खिचडी असली की आम्ही दुसरं काहीच बनवत नाही फक्त खिचडी आणि सोबत लोणचं पापड असतं पण काही लोकांना खिचडी नुसतीच खायची नसेल तर त्यासोबत आपण एखादी चटपटीत अशी चटणी म्हणजे जशी टोमॅटोची चटणी तर ती बनवू शकतो त्यासोबत पोळी तर हे कॉम्बिनेशन आपण करू शकतो लोणचं आणि पापड आता गुरुवार गुरुवारी बनतील नाश्त्याला बेसनाचे धिळडे दुपारच्या जेवणात राहील वरण भात बटाणा बटाट्याची सुकी भाजी कोशिंबीर आणि पोळी गुरुवारी रात्रीच्या जेवणात बनेल भाकरी मिरचीचा ठेचा शुक्रवार शुक्रवारी बनेल मसाला पराठा मसाला पराठा म्हणजे अगदीच गव्हाचं पीठ बेसन पीठ आहे त्यात आपले जे काही मसाले असतात ते ॲड करायचे थोडंसं जिरं ओवा तेल टाकायचे आणि त्याचा पराठा बनवायचा खूप छान लागतो त्यानंतर दुपारच्या जेवणात असेल दाल तडका भात कारण रोजच भात खाऊन पण कंटाळा येतो तर कधीतरी थोडंसं दाल फ्राय दाल तडका यांसारख्या गोष्टी खाल्ल्या तर ते छानही वाटतात चवळीची उसळ आणि त्यासोबत पोळ्या आणि रायता मी एखादा बनवू शकतो किंवा आपली कोशिंबीर तर शुक्रवारी रात्री बनेल फ्लावर बटाट्याचा रस्सा पोळी आणि खोबऱ्याची सुकी चटणी शनिवार शनिवारी नाश्त्याला बनेल सँडविच शनिवारी दुपारच्या जेवणात असेल मेथीची सुकी भाजी आणि करी म्हणजे दुधी भोप्याचं आपण दुधी भोप्याची करी किंवा मसाला कोप्त्या असं बनवू शकतो त्यासोबत पोळ्या शनिवारी रात्री थालीपीठ म्हणा किंवा मग ज्याला आम्ही तिखटदशमा म्हणतो पराठा असेल असे पदार्थ हे आपण करू शकतो ज्याला कॉम्बिनेशन चटणी जे असते ती शेंगदाण्याची ओली चटणी असते तर आपण थालीपीठं आणि शेंगदाण्याची ओली चटणी हे कॉम्बिनेशन शनिवारी करू शकतो कारण दुपारी चांगलं हेवी जेवण झालेलं असतं आता रविवार रविवारी सकाळी नाश्त्याला बनेल इडली सांबार रविवारी सगळेजण निवांत असतात त्यामुळे असं काहीतरी भारी पदार्थ आपल्याला रविवारी खाता येतो दुपारच्या जेवणात बनेल पनीरची भाजी ज्यात आपण कढी पनीर म्हणा मटर पनीर काहीही बनवू शकतो फुलके पनीरची जर एखादी भाजी असेल तर त्याच्यासोबत फुलके खूप छान लागतात दाल तडका आणि जिरा राईस म्हणजे एक छान हॉटेलसारखं आपलं कॉम्बिनेशन तयार होईल आणि रात्रीच्या जेवणात असेल कढी आणि मसाले भात कारण दुपारी इतकं हेवी खाल्लेलं असेल सकाळचा नाश्ता आपला हेवी होता तर रात्री साहजिकच का आपल्याला काहीतरी हलकंफुलकं खायचं असेल तर मसाले भात आणि कढी अगदी परफेक्ट असं कॉम्बिनेशन असतं आता आपण पाहू एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्याचं मिल प्लॅनिंग तर दुसऱ्या आठवड्याला सोमवारी नाश्त्याला आपण बनवू पोहे दुपारच्या जेवणात साधा वरणभात भात वालपापडीची सुखी भाजी पोळी आणि तिळाची चटणी त्यानंतर रात्रीच्या जेवणात असेल भरलेल्या भेमशांची रस्सा भाजी त्यासोबत भाकरी आणि पापड मिरची पापड मिरची म्हणजे कशी आपले उडदाची पापड भाजायची छान त्याला चुरायचे आणि त्यात तिखट त्यानंतर तेल मीठ हे सगळं टाकायचं आणि छान एकजीव करायचं मंगळवारी आपण बनवू नाश्त्याला रव्याचे आप्पे दुपारच्या जेवणात असेल फोडणीचं वरण भात बटाट्याची भाजी बटाट्याची भाजी आपण काचऱ्या करून म्हणा किंवा पिवळीची बटाट्याची भाजी असं उकडून ती बनवू शकतो आणि पोळी रात्रीच्या जेवणात असेल मंगळवारी लाल माठाची भाजी रावण पिठलं तोंडी लावण्यासाठी आणि भाकरी तर पालेभाजी थोडीशी मिळमिळी असते तर त्यासोबत थोडंसं काहीतरी चटपटीत किंवा तिखट असं असलं ना तर खूप छान लागतं तर हे रावण पिठलं खूप झणझणीत जन असतं आणि ते थोडंसंच खायचं असतं म्हणून छान लागतं बुधवारी आपण नाश्त्याला बनवणार आहोत बिटाचा पराठा दुपारच्या जेवणात असेल गोड वरण भात पोळी किंवा भाकरी आणि त्यासोबत पत्ताकोबीची भाजी म्हणजे आपली एक सुखी भाजी होईल रात्रीच्या जेवणात असेल मुगाच्या डाळीची खिचडी त्यासोबत मसूरचा रसा म्हणजे आखा मसूर जो असतो त्याचा रसा किंवा मसाला मसूर ज्याला आपण म्हणतो तो आणि पोळी आता गुरुवारी नाश्त्याला असेल नाचणीचा डोसा दुपारच्या जेवणात मुगाची आमटी वरण भात लाल भोपळ्याची भाजी आणि गाजराची कोशिंबीर सोबत पोळी गुरुवारी रात्री असेल वांगे बटाट्याचा रस्सा पोळी भाकरी पापड मिरची पण ती कांदा टाकून शुक्रवारी असेल नाश्त्याला मेथीचे पराठे दुपारच्या जेवणात मिक्स डाळीचं वरण शिमला मिरची बटाटा घालून केलेली भाजी आणि पोळी आणि रात्रीच्या जेवणात असेल वटाणा भात रस्सा रस्साभाजी आणि पोळी त्यानंतर शनिवारी नाश्त्याला आपण बनवू मुग मुगाचे धिरडे जे आपले हिरवे मुग असतात मोड आलेले त्याचे धिरडे दुपारच्या जेवणात असेल मस्त खांदेशीबेत पाठवडी रस्सा भात पोळी किंवा भाकरी आणि सोबत कांदा काकडीचं सॅलड सा त्यानंतर शनिवारी आपण रात्रीच्या जेवणात पावभाजी किंवा मग आपल्याला काहीतरी छान वेगळं काही बनवायचं असेल तर ते कॉम्बिनेशन ठेवू शकतो रविवारी नाश्त्यासाठी आपण बनवू मसाला पाव कारण मी शनिवारी रात्री पावभाजी ठरवली आहे तर मग पाव शिल्लक असतातच तर रविवारी सकाळी नाश्त्याला तेच पाव जे शिल्लक असतात त्याचा मसाला पाव बनवायचा दुपारीच्या जेवणात असेल वरणबट्टी आणि रात्रीच्या जेवणात पनीर पुलाव आता हा जो पनीर पुलाव आहे हा एक ऑप्शनल असा आहे याऐवजी आपण साधी खिचडीही बनवू शकतो कारण दुपारी एवढं हेवी जेवण झालेलं असतं त्यानंतर आता एप्रिल महिन्याचा तिसरा जो आठवडा आहे त्यात सोमवारी नाश्त्याला बने सुशिला जे पटकन तयार होतं दुपारच्या जेवणात बनेल फोडणीचं वरण भात चना डाळ घालून केलेली दुधी भोपळ्याची भाजी आणि पोळी आणि रात्रीच्या जेवणात असेल पावट्याची रस्साभाजी भाकरी पोळी आणि लसूण खोबऱ्याची चटणी मंगळवारी सकाळी नाश्त्यात बेसनाचा ढोकळा त्यानंतर दुपारच्या जेवणात तुरीची आमटी भात आणि बीन्स म्हणजेच आपला श्रावणी घेवडा किंवा परसबी त्याची भाजी रात्रीच्या जेवणात असेल दोडक्याची रस्सा भाजी भाकरी पोळी आणि सोबत टोमॅटोची चटणी बुधवारी नाश्त्यामध्ये असेल ओट्स मसाला ओट्स किंवा जर आपण दुधासोबत खात असू तर ते तसेही दुपारच्या जेवणात मूग डाळीचं वरण भात घोसाळ्याची भाजी घोसाळ्याची म्हणजेच गिलक्याची भरून केलेली भाजी छान लागते आणि मेथीचा ठेचा आणि पोळी रात्रीच्या जेवणात मसाले भात शेवभाजी आणि पोळी किंवा भाकरी खूप छान कॉम्बिनेशन होतं तर गुरुवारी नाश्त्यासाठी असेल आलू पराठा दुपारच्या जेवणात असेल साधा वरण भात पत्ताकोबीची भाजी पोळी आणि सॅलड आणि रात्रीच्या जेवणात असेल वालपापडीची भाजी पोळी भाकरी आणि सोबत तोंडी लावायला पापड मिरची म्हणा किंवा तिळाची चटणी शुक्रवार शुक्रवारी नाश्त्याला असेल मिक्स पिठाचे धिरडे दुपारच्या जेवणात असेल वरण भात राजमा मसाला सुका केलेला पोळी आणि कोशिंबीर त्यानंतर ता रात्रीच्या जेवणात असेल कढी खिचडी आणि पापड लोणचं त्यासोबत तुम्ही कडी खिचडी सोबत एखादी भाजीसुद्धा ॲड करू शकतात एखादी पालेभाजी किंवा मग जे आपण नुसतीच खाऊ शकतो अशी एखादी भाजी ॲड शकता एखाद करू शकतात शनिवारी असेल नाश्त्याला डोसा आणि चटणी दुपारच्या जेवणात गोड आंबट वरण भात वांग्याची रस्सा भाजी आणि पोळी भाकरी तर वांग्याची भर भरल्या वांग्याची भाजी आपण तेव्हा करू शकतो रात्रीच्या जेवणात असेल थालीपीठ आणि शेंगदाण्याची ओली चटणी आता हे थालीपीठ आपण दुधी भोपळ्याची करू शकतो किंवा मेथीचे करू शकतो आपल्या आवडीप्रमाणे आणि रविवारी नाश्त्यासाठी असेल एक मिसळ पाव आपण बनवू शकतो किंवा मसाला पाव म्हणा पावाचा कुठलाही प्रकार आपण त्या दिवशी ॲड करू शकतो दुपारच्या जेवणात असेल शाही पनीर बिर्याणी आणि फुलके रात्रीच्या जेवणात असेल आता दुपारी एवढं हेवी झालं आहे तर रात्री आपण बनवू दाल खिचडी सोबत पापड आणि लोणचं आता एप्रिल महिन्याच्या चौथ्या आठवड्याचं मी प्लॅनिंग पाहू तर चौथ्या आठवड्याच्या सोमवारी नाश्त्याला पोहे किंवा उपमा दुपारच्या जेवणात असेल फोडणीचा वरण भात एखादी पालेभाजी त्या पालेभाजीमध्ये आपण शेपूची भाजी ॲड करू शकतो करडईची भाजी माठाची भाजी कुठलीही भाजी त्यासोबत पोळी आणि लसणाची चटणी रात्रीच्या जेवणात गवारीची रस्साभाजी पोळी आणि भाकरी आता मंगळवारी नाश्त्याला मुगाचे आप्पे म्हणजे मोड आलेले मुग असतात त्याचे आप्पे दुपारच्या जेवणात साधा वरण भात भेंडीची भाजी पण ह्यावेळी आपण ही मसाला भेंडी करू शकतो भरली भेंडी करू शकतो त्यासोबत पोळी रात्रीच्या जेवणात असेल चवळीची रस्साभाजी त्यासोबत भाकरी आणि मिरचीचा ठेचा बुधवारी नाश्त्याला पनीर पराठा दुपारच्या जेवणात वरण भात कोबी मटारची भाजी आणि पोळी आणि रात्रीच्या जेवणात असेल जे आपल्या चकोल्या आपण म्हणतो किंवा वरणफळ तर हे आपण बुधवारी रात्री, रात्री करू शकतो आता गुरुवारी गुरुवारी आपण नाष्ट्याला बनवणार आहोत शिरा किंवा उपीट दुपारच्या जेवणात मिक्स धान्याची उसळ पोळी आणि पोडणीचा वरण भात आणि रात्रीच्या जेवणात असेल शेवग्याची रस्साभाजी आणि पोळी किंवा भाकरी शुक्रवार शुक्रवारी सकाळी नाश्त्याला बनेल रवा डोसा म्हणजे रव्याचा डोसा दुपारच्या जेवणात बनेल सुकी पालक पोळी दाल फ्राय आणि जिरा राईस त्यानंतर रात्रीच्या जेवणात बनेल भरली मिरची भरली जी शिमला मिरची असते त्याची रसभाजीसुद्धा छान लागते पोळी आणि खोबऱ्याची चटणी शनिवारी आपण बनवू नाश्त्याला एखादं सँडविच मग त्यात आपण पन, पनीर सँडविच बनवू शकतो किंवा कुठलंही ग्रील सँडविच बनवू शकतो चीज सँडविच असं कुठलं तरी व्हेज सँडविच त्यानंतर दुपारच्या जेवणात असेल खांदेशी बेत डुबो रस्सा भाकरी आणि मिरचीचा ठेचा आणि रात्रीच्या जेवणात पुलाव व्हेज पुलाव कुठलाही रविवारी सकाळी नाश्तात बने कटलेट किंवा मग इडली डोसा त्यानंतर दुपारच्या जेवणात असतील छोले भटुरे जिरा राईस दाल फ्राय किंवा दाल मखणी आणि रात्रीच्या जेवणात आता दुपारी एवढं हेवी खाल्लं आहे तर रात्री आपण कडी खिचडी तर हे होतं आपलं एप्रिल महिन्याचं म्हणजे संपूर्ण महिनाभराचं जेवणाचं टाईम टेबल तर ह्याप्रमाणे आपण नाश्त्याला दुपारीच्या जेवणात रात्रीच्या जेवणात काहीतरी व्हरायटी अशा करू शकतो ऐनवेळी आपल्याला सुचत नाही की आज काय बनवू आज काय नाश्त्याला बनवू किंवा आज काय डबा बनवू हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न असतो तर त्याचं उत्तर किंवा त्यासाठी एक छोटीशी मदत म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय